फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.
मला एका गोष्टीचा मात्र उल्लेख करावा वाटतो. आज कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गजांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी इथं काम केलं, परंतु कोपरगावकरांनो, हे काम करत असताना आता रिमोटच्या माध्यमातून आमच्या आशुतोषनी माझ्याकडनं ते बटन दाबून घेतलं आणि 300 कोटी रुपयाच्या कामाची, विकास कामाची उद्घाटन आणि भूमिपूजन त्यांनी त्या ठिकाणी केली. तुम्ही ती बघितली. आत्ता शेवटच्या टप्प्यातली ही 300 कोटीची कामं. पण मी तुम्हाला अधिकारवाणीनं सांगेन की बाबांनो, आजपर्यंत कोपरगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठं त्यांना कमी लेखायचं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत, कारण हेही 10 वर्षाचे आमदार आहेत. पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त कामं आणि हजारो कोटी रुपयाचा निधी जर कुणी आणला असेल तर तो ashutosh kaleंच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला. 3000 कोटी रुपये, कुणी पण इथं या, मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून देतो. 3000 कोटी काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि ते येड्यागाबाळ्याचं काम नाही. आज एवढा मोठा निधी तरी मध्ये आमचे 1 वर्ष 1.5 वर्ष करोनात गेलं, त्यावेळेस मलाच अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला वाचवता येतील, त्यांना व्हॅक्सिन कसं, त्यांना ॲम्ब्युलन्स कसं, त्यांना जम्बो हॉस्पिटल कसं देता येईल, त्यांना व्हेंटिलेटर कसे देता येईल, त्यांना ऑक्सिजन कसं आणून देता येईल, याकरता सगळे आपण काम करत होतो. त्यामुळं मला त्यावेळेसचा विकास कामाचा निधी थांबवावा लागला. आशुतोषला विचारा, तो खासदार आपला सुजयला विचारा, त्यावेळेस त्यांचा खासदार निधी 5-5 कोटी किती वर्ष थांबवला? 2 वर्ष 5-5 कोटी केंद्राने थांबवला. मी आमदारांचा 5 कोटी केला पण थांबवला नाही. मी सगळ्या आमदारांना त्यांचे 5-5 कोटी देत होतो. ओढाताण होत होती, परंतु आर्थिक शिस्त लावली, त्याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर घडू शकतं, घडवायचंच म्हटलं तर व्यवस्थितपणे त्याच्यात करता येतं आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करून दाखवलं. आज आशुतोषनी पण ते काम करून दाखवलं. आज खरं तर आमच्या अशोकराव काळेंचा अभिष्ट चिंतनाचा महत्वाचा कार्यक्रम, पण माझी जाता जाता कोपरगावकरांना एक विनंती आहे. मी थोडासा स्पष्ट बोलणार आहे, हेही आपल्याला माहिती आहे. ताकाला जायचं गाडगं लपवायचं ही माझी काही पद्धत नाही आहे. तुम्ही आम्हाला ह्यावेळेस निवडून देताना आशुतोषला काठावर निवडून दिले, काठावर म्हणजे 100 पैकी 35 मार्क पडल्यावर कसा माणूस निवडून पास होतो, तसं 100 पैकी 36 मार्क दिले तुम्ही. किती? 36. तरी मी तुमच्याकरता, आशुतोष करता, ह्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता 3000 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आता इथून पुढं मेरिटवर निवडून द्या तुम्हाला तशा पद्धतीनं पुढं, म्हणजे आशुतोष पण कामाला येईल तेव्हा सांगेल की दादा आता काठावर पास झालो नाही, लय लय मत घेऊन आलोय आता, मग मी पण लय लय निधी देईल, तुम्ही काळजीच करू नका. मित्रांनो, आज वेगळा एक आगळा आनंदाचा क्षण आहे.